विश्वस्तांची उद्धटपणे वागणं, यांना ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या सुविधा देण्याचं आम्ही काम करतो, पण पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे त्या पद्धतीने कुठलंही सहकार्य यांच्याकडे होत नाही. आमच्याकडनं सर्व काम करून घेतात आणि ज्यावेळेस सर्व काम या ठिकाणी होतं त्या ठिकाणी यावेळेस उद्धटपणे नवीन कुठले तरी अधिकारी या ठिकाणी आणून उभे करायचे आणि आमच्याबरोबर चुकीच्या पद्धतीने वागायचं. पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की कोण आहे काय आहे, तुम्ही त्यांच्यावर कशा पद्धतीने वागताय याची आपण जाण आणि भान दोन्ही ठेवलं पाहिजे, पण या पोलीस प्रशासनाला कुठलीही भान नाही.
च्या पालखीचा विसावा आहे, मुक्काम आहे, त्या निवडुंगा विठोबा मंदिराचे विश्वस्त विशालजी धनवडे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कशी तयारी केलेली आहे, कसं नियोजन केलेलं आहे?
आम्ही तयारी खूप चांगल्या पद्धतीने होते, पण नेहमीप्रमाणे पोलीस प्रशासन असेल यापणे उद्धटपणे लोकांशी वागणं, वारकऱ्यांशी वागणं, विश्वस्तांची उद्धटपणे वागणं, यांना ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या सुविधा देण्याचं आम्ही काम करतो, पण पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे त्या पद्धतीने कुठलंही सहकार्य यांच्याकडे होत नाही. अगोदरच्या मिटिंगमध्ये CP साहेबांच्या मिटिंगमध्ये एवढं चांगलं गोडगोड बोलतात, आमच्याकडनं सर्व काम करून घेतात आणि ज्यावेळेस सर्व काम या ठिकाणी होतं त्या ठिकाणी यावेळेस उद्धटपणे नवीन कुठले तरी अधिकारी या ठिकाणी आणून उभे करायचे आणि आमच्याबरोबर चुकीच्या पद्धतीने वागायचं, वारकऱ्यांबरोबर चुकीच्या पद्धतीने लोकांना धक्काबुक्की करायची, अशा पद्धतीचे यांचं सगळं बेशिस्तपणाची वागणूक आहे, याचा आम्ही निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की कोण आहे काय आहे, तुम्ही त्यांच्यावर कशा पद्धतीने वागताय याची आपण जाण आणि भान दोन्ही ठेवलं पाहिजे, पण या पोलीस प्रशासनाला कुठलीही भान नाही. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कालही ज्यावेळेस वारी या ठिकाणी आली, पालखी आली, त्याही वेळेस विश्वस्त मंडळ ज्यावेळेस आरती करत होतं त्याही वेळेस त्याच पद्धतीने काम करण्यात आले यांच्याकडनं. फार चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रशासन आमच्याबद्दल आमच्याबरोबर
तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी याबाबत बोललात?
मी आत्ताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोललोय, ते स्वतः या ठिकाणी येत आहेत. ते म्हटले सदर जे कोण अधिकारी आहेत त्यांना आम्ही जाब विचारू, पण अशा पद्धतीने नेहमी कुठले तरी नवीन अधिकारी या ठिकाणी आणून बसवायचे आणि त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही पद्धतीची माहीत नसताना या ठिकाणची जी स्थानिक लोक आहेत जी वर्षभर या ठिकाणी मंदिरात येतात त्यांना ज्यावेळेस आम्ही आत येण्याची विनंती करतो तर कुठलीही विनंती या ठिकाणी मान्य करत नाही आणि खूप त्रास दिला आहे आम्हाला या पोलिसांनी.
काय त्रास होतो नेमकं सांगा ना, म्हणजे कळेल.
त्रास म्हणजे धक्काबुक्की, कोण तुम्हाला जसं सांगितलं की वर्षभर पांडुरंगाची सेवा करायला जी लोक येतात, ते जे वारकरी येतात, ते कोणी वयस्कर आहे, कोणी आता तुम्ही यांना बघितलं तर यांना बघा, आम्हाला डायरेक्ट यांना आतमध्ये यायचं, हे कायम वर्षभर येणार आहे, अशा लोकांनाही या ठिकाणी हे मंदिरात येऊन.
तुम्ही वर्षभर इथं असता बाबा, तुम्हाला काय अनुभव आलेला आहे?
अनुभव आता काय, आता सोडायलाच तयार नाही तर काय करत होते. आता आम्ही कसं तरी आतमध्ये मागचा दार आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही आलो,
अच्छा,
नाहीतर आम्हाला सोडायला सुद्धा तयार नाही. कितीतरी हँडिकॅप परत गेले.
बर काकू, तुमचा काय अनुभव आहे?
आम्ही वर्षभर इथं पालखीला ह्याला येतो दर्शनाला आणि पालखीला पण येतो, पण ही पोलीस लोक वयस्कर लोकांचं बघतच नाहीत.
पण तरी ठीक आहे, तुम्ही ओळख सांगितली होती का त्यांना?
त्यांना माहिती की मी आता इथेच राहणार आहे ना.
पोलिसांना ओळख सांगितली का तुम्ही की आम्ही इथे असतो?
पोलिसांना ओळख सांगितली पण ते ओळख घेत नाहीत.
ते डायरेक्ट म्हणतात एकाला सोडलं की सगळ्यांना सोडायला लागतंय.
काय अडचणी आहेत बरं प्रामुख्याने? दरवर्षी काय होतं आणि यावर्षी काय होतं?
मी जसं तुम्हाला सांगितलं की पोलीस प्रशासनाची असेल, सर्वांची सेवा करण्याचं काम आम्ही ठिकाणी करतोय. आम्ही पण माणूस आहोत, तुम्ही आमच्याशी प्रेमाने वागले पाहिजे. ज्यावेळेस एखादा कोणतरी प्रमुख माणूस येतो त्याला दर्शन करणं गरजेचं असतं, ते अशासाठी की वर्षभर ते पांडुरंगाची सेवा करत असतात आणि हे जे काही खर्च होतोय यासाठी मदत करणारी जी काही लोकं आहेत त्यांना तर दर्शन झालं पाहिजे. हा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करत असताना जी लोकं आपल्याला सहकार्य करतात, जर त्यांना आपण मंदिराचं दर्शन नाही दिलं तर उपयोग काय? अशाने आमच्या मंदिराला सेवा करायला कोण येणार लोक पुढं?
एक तर भाविक लोक आता सध्या कमी झालेली आहेत.
निश्चित
ही वयस्कर आम्ही जी लोक आहेत तीच आम्ही येऊ शकतो. आताची तरुण पिढी येऊ शकत नाहीत, त्यांना वेळ
तर तीव्र भावना आहेत. विश्वस्त आणि पोलीस यांच्यामधील हा वाद आहे. खरं म्हणजे वारीमध्ये वाद कुठलाच नसावा, सगळेजण भक्तिमय वातावरणामध्ये असतात. मात्र निवडुंगा विठोबा मंदिर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम 2 दिवस आहे आणि याच ठिकाणी विश्वस्तांनीच आता आपल्याशी बोलून सांगितलं की पोलीस आमचं कोऑर्डिनेट करत नाहीत, आम्ही सांगितलं तरी ऐकत नाहीत आणि कोणाशीही उद्धटपणे बोलतात असं त्यांचं म्हणणं आहे. आता यावर वरिष्ठ पोलीस अधिकारी काय तोडगा काढतात आणि पुढे हा वाद कसा निवळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.